इथं असतं देवीचं दर्शन केलंय, तर आंघोळ करतात. चांगला जेवलाय मस्तपैकी गौरांश.
अरे नाही, एवढा लेट झाला.
काय
ते जेवायला.
लेट झाला? अभ्यास पाठवला, अभ्यास करायचा हा? तिकडून आलं की चड्डी पण बदल. झालेली आहे आमची पूजा. आणि देवांनो, काही चुकलं माकलं असेल तर माफ करा. जमलं तसं केलंय, माहिती आहे तसं केलंय, मला जेवढं माहिती आहे तेवढं केलंय. आता बघूया देवाने एक्सेप्ट करावं ते. आणि काही चूक झाली असतं माफ करा. इकडं असं घट बसवलेलं आहे. आज पहिली माळ आहे, तर पहिली माळ. माझी कमळ माळा गळा राई रखमाबाई राणी या सकळा ओवाळी तो राजा. कशी वाटली सोनू भाजी? भाजी कशी आहे? छान आहे ना? हे किती वेळा घेतली? तिसरी वेळा. Hello, good morning. नवरात्रीच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता इथं देवांचा अभिषेक करायला घेतलं. इथं दोन देव धुवून वगैरे झालेले आहेत आणि इथं दूध, काय म्हणतात त्याला, दही, मध का गुलाबजल हे सगळं टाकून मी ते पाणी बनवलं आहे, म्हणजे ते मिश्रण बनवलं आहे आणि मग त्याच्याने मी अभिषेक करते. तर इथं माझा अभिषेक होत आहे देवांचा. इथं दही दूध, आता कॅमेरा कोण पकडायला नसल्यामुळं मग मी असं टाकून दाखवलं आहे, पण कॅमेरा ठेवला की बरोबर अभिषेक करून झालेला आहे आज देवांचा. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. छान मस्त असं देवांचं अभिषेक करून ठेवलेलं आहे. आता हे लोक जेव्हा जेंट्स बसवतात ना, म्हणजे तर आता बाबा गेलेत आंघोळीला, मग भाऊ, मग गौरांश आणि मग दोघं आजूबाजूची कोणतरी बोलवणार, म्हणजे 5 जण ती देव बसवणार. मी सगळं रेडी करून ठेवलं आहे. आता फक्त कपडा टाकायचा आहे पाटावर, मग ते लोकं ठेवणार, मग माझं काम चालू होणार. त्याच्या अगोदर माझं दुसरं काम आहे ते पटापट पूर्ण करून घेते. जसं की थोडीशी भांडी पडली ती घासून घेते. लादी पुसायला आता सुरुवात करणार आहे मी. झाडू मारून झालेलं आहे, आता लादी पुसून घेते पटकन. आणि चामट्या बनवतात, ज्या आमच्याकडच्या असतील त्यांना समजलं असेल. चामट्या म्हणजे त्या मी एकदा दाखवलेल्या ब्लॉगमध्ये खूप 2-3 वेळा दाखवलेल्या आहेत. तर त्या चामट्या बनवायच्या आहेत, त्याचा प्रसाद दाखवायला लागतो. आणि बाकी काही नाही. आणि आज आहे उपवास, आजपासून नवरात्र चालू झाली, तर नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सर्वांनी मस्त साजरी करा नवरात्र. तर आता आमचंसुद्धा चालू झालं आहे देव, मग नंतर घट बसणार, असं सगळं आता मला बाकीचं नंतर पूर्ण करायला लागणार आहे. त्याच्या अगोदर बोललो पटापट कामं पूर्ण करून मग साडी लावून घेते, म्हणजे तोपर्यंत यांचं सगळं होईल, मग माझं काम चालू होणार असं.
तर आता पटकन लादी पुसते, बाकीची कामं पूर्ण करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला कसं बसवणार काय ते. मग थोडं जसं मला घ्यायला भेटेल तसं मी शूट करून घेणार, तर तुम्ही कंटिन्यू राहा. आणि इथं बघितलं असाल तुम्ही, मगाशी मी जसं बोलले त्याप्रमाणे चामट्या बनवायला घेतलेल्या आहेत आणि किती मस्त वडे फुगतात ते बघू शकता. ह्याच्यात गूळ वगैरे ना बरोबर टाकायचा, गूळ पाण्यामध्ये टाकायचं, वेलची पूड टाकायची आणि तांदळाचं पीठ टाकून आपण भाकरीला खोय घेतो तसं खोय घ्यायची आणि मळून हे असं टाकून द्यायचे. एवढे छान लागतात ना, एकदम भारी टेस्ट लागतात. तर त्या पटापट करून घेते.
ते असे मांडायचे आहेत ना इथे.
हां हां, लाईनमध्ये लावलेत ना तसे ठेवा.
पहिला वरचे तीन मांडून घेऊ का?
डायरेक्ट पाच. हा मांडा मांडा तसे.
लाईनीत परमान.
वरचे पहिला मांडून घेऊ ना.
मांडा मांडा. त्यांना हात लावा बाबांना.
अरे मग दादा दादा
माझ्या सुलतेन काय केलं माहितीये काय?
हात लावला तू?
आज
हा.
त्या पोर होत नाही ना, त्यांनी नेऊन नदीत बुडवला आहे.
लावलाय ना त्याने. ते चांगलं नसतं ना ते.
त्या पोर होत नव्हतं म्हणून
मग
आता गेले सगळे.
जरा जोर ना आता.
मग मी नेलं इथनं मग.
गौरांश तसं नको करू.
आता काय करू?
हाय हाय, आपण खाली तिथे ठेवू मग ते
थांब बाळा,
पुढे ठेव.
थांब.
धर.
चल पकड.
हा हा.
चल, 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 चल.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुंती पुरे ची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा. झालेली आहे आमची पूजा. आणि देवांनो, काही चुकलं माकलं असेल तर माफ करा. जमलं तसं केलंय, माहिती आहे तसं केलंय, मला जेवढं माहिती आहे तेवढं केलंय. आता बघूया देवाने एक्सेप्ट करावं ते. आणि काही चूक झाली असतं माफ करा. इकडं असं घट बसवलेलं आहे. आज पहिली माळ आहे तर पहिली माळ, आणि कडधान्य वगैरे टाकलेले आहेत, 2 फळं ठेवलेले आहेत, असं सगळं झालेलं आहे.
फुलं जरा कमी पडली म्हणून देवीला वेणी नाही इकडं ठेवले मी. इकडं ओटी काढलेली आहे मग अशी. इथं पान सुपारीची पूजा केली आहे, म्हणजे गणपती बाप्पा. जसं सगळं झालेलं आहे. आणि आज आहे येल्लो कलर, तर अशी साडी लावलेली आहे. अजून कामं थोडीफार बाकी आहेत, कपडे बाकी आहेत, बाकी सगळं झालेलं आहे. तर गौरांशला सुद्धा आज डब्याला मी या चामट्याच देणार आहे, त्याला आवडल्यात. तर हे असं नैवेद्य आजचा दिवस दाखवतात, तर हे दाखवलेलं आहे. छान अशी पूजा झाली, खूप मस्त वाटतं. सकाळपासून किंवा कालपासून धगधग होती, होईल की नाही, कधी होईल, होईल की नाही. झालं पण 11 वाजलेत आता, 11 वाजेपर्यंत झालं. अवताराला इग्नोर करा, काहीच नाही, फक्त तोंड धुतलेलं, सकाळी आंघोळ केली ती टिकली लावली बस, बाकी काय नाही. झटपट झटपट अशी मी साडीसुद्धा लावले पटापट, कारण हे करायचं होतं पूजा म्हणून. चला छान झालेलं आहे, आता भेटू नंतर. इथं असतं देवीचं दर्शन केलंय, तर आंघोळ करतात. घट बसायचे आहे ना? हा मग चला. तर क्लासमधून मी मगाशीच आलेले आहे. अवतार बघा एकदम ना आज चक्कर चक्कर सारखं वाटायला लागले. वाजले ते म्हणजे 5:15. गौरांश शांत बस. आणि आज भोपळ्याची भाजी, भोपळा आणि भेंड्या. बोल
मम्मा, मला ना
आज बोलशील
ते काय होतं, ते काय होतं, त्याचे सोडत होती, ते काय होतं, ते असे त्याच्या काढत होते.
काय सोलत होतं? काय नाही सोललं ते बघ तिथं आहे झोपाच्या इथं. तर दुपारी रताळी बॉईल केलेली जाते खाली, पण आज लयच थकल्यासारखं वाटायला लागले. आता भाजी करते. दुपारी आईंनी खूप साऱ्या भाज्या केलेल्या. याच्यात मुगाची भाजी, शेपू आहे, डाळ आहे दे.
ये सोड ना ये मम्मा, ये सोड, तू बोलली होती ना ये सोड.
आणि आता उपवास सोडायला ना एक तर मुळ्याची भाजी खातात, नाही मुळा अजून काहीतरी खातात, नाही तर मग हे भोपळा.
दे ताडू बकल्याचा डोळा, बकल्याचा डोळा माझे पप्पा आणतात, सागर पाटील आणतात, सागर सागर आणतात.
अरे बाबा गप, भोपळा बघतील ना पप्पा.
कचरा
मग तर इथं ठेवते.
पप्पा सागर
आणि भोपळा आणि भेंड्याची भाजी, म्हणजे भेंडी टाकून त्यात ती भाजी बनवायची आणि भाकरी आमच्यासाठी. बघू आता हे लोक काय खातात, हे लोकांसाठी पण करायचं. ताईंचा 9 दिवस उपवास असते. मग पॅन आहे, आम्ही आहोत.
मम्मा ते सोड.
वड्यांचं सुद्धा पीठ आहे. पहिला भाजी टाकून घेते आणि मग भाकरीचं बघते.
मम्मा
जर
कसे खाऊ?
लयच थकल्यासारखं वाटायला लागलं. आता उपवासच निघत नाही.
फळांवर फक्त फळं, खिचडी बिचडी काही नाही खायची, वेफर नाही, फळं, चहा. आणि उकडलेलं असतंय ना कारंदे, मुळी किंवा आणि ये घे रे गौरांश, गौरांश
माझे नाव आहे
ये स्वीट पोटॅटो धर धर धर, योगे यो घे. आणि रताळ असं उकडलेलंच खायचं असतं. जा खा, बसते कट्ट्यावर, मी तोपर्यंत भाजी बनवून घेते. चाललेलं आहे माझं. तर आता हा भोपळा आणि भेंडी पटापट कापून घेते. तर आता इथं मी पहिला टाकलेली आहे लसूण आणि मिरची तेलामध्ये. मस्त असं हे करून घ्यायचं आहे लसूण आणि मिरचीला. तिखट पाहिजे आम्हाला भाजी. त्याच्यानंतर टाकायचे हळद, त्याच्यानंतर टाकायचे मीठ, बस एवढाच. आणि त्याच्यानंतर डाळ आणि भोपळा. गॅस बारीक करायचा आणि झाकण ठेवायचं. चला आता वाजलेत ते म्हणजे 7, 7:15 वाजलेत आणि मी आता उपवास सोडून घेते, कारण मला कसं तरीच व्हायला लागले बिलकुल आज.
बघा केवढं तिखट खात लढती
काय म्हणतात त्याला, शक्तीच नाही जशी अंगात असं एकदम थकल्यासारखं वाटते. त्याच्यामुळं भाजी झाली, भाकरी झाली, आता मी उपवास सोडून घेते. आणि गौरांशला सुद्धा ते आहे ना गौरांश,
गौरांना मारते.
मारू का मग?
हा हा मार.
ये.
एवढा का काना.
पप्पाने कसा दिला?
पप्पाला आता दाखवणार आहे मी कसा एकटा सोडून देतो.
बघा, एकच धमकी, एकच धमकी देतो.
धमकी नाही, मी खरं बोलतो.
खरं बोलते.
मला चटके
तिकडं सुरांची भाजी, आज सुद्धा सुरांची भाजी बनवत बसले.
पप्पाच्या छुरांची भाजी मी नाही खाणार.
चल तू सुरांची भाजी आणि भात भाकरी खा. चला, उपवास सोड, मग अभ्यास.
मी छुरांची भाजी नाही खाणार.
कशी वाटली सोनू भाजी?
Can we catch them, Ryder?
भाजी कशी आहे?
Can we?
छान.
छान आहे ना?
Of course. You're all such good pups.
हे किती वेळा घेतली? तिसरी वेळा ना? लवकर संपव, सगळं भाजी संपवायची आहे फास्ट. हा हा, खूप छान आवडले ना तुला?
His whiskers are tangled. No wonder he's so cranky.
असं कर,
If I can get on the dragon's back, I can untangle his whiskers. Okay, up and down to help.
लवकर संपव, अजून आहे तेच घास आहेत गौरांश. खा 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 पटापट.
हा, काय नाही, आपलं असं झालं.
कुठं चाललंय?
असं देवीच्या इथं राऊंड मारून
हा जा, बास्केटमधून आणजा टी शर्ट. चांगला जेवलाय मस्तपैकी गौरांश.
अरे नाही, एवढा लेट झाला ते जेवायला.
काय लेट झाला?
ते उठते यायला.
अभ्यास पाठवला, अभ्यास करायचा हा. तिकडून आलं की चड्डी पण बदल. पप्पाला आज फोन नको आहे. कुठं आहे?
जाताना जाताना दे.
कुठं आहे?
मला जेवण किती टाइम झाला? कितीला जेवलोय मी? आहे काय आयडिया?
जेवले 7 वाजता. मग किती वाजता? 7:30 वाजता. 7 वाजता जेवले.
मी आणलं दुसरे टीचर.
वा वा. आणि ती चड्डी तिकडनं घाल दुसरे. कुठं चाललाय तू? कुठं चाललाय?
मी चालले त्यांच्या पाय पडा.
हा जा. आम्ही सकाळी जाऊन आलो.
बाबा,
याला शाळेत सोडायला गेलो ना तेव्हा. घाला ना आता त्याला टी शर्ट.
घाल ना मग पाणी.
सार मी नाही, मी घालणारच नाही, तुम्हीच
देवीच्या इथं पाय पडायला किती कधी राहते?
मी काढतो, तू घाल.
घाला.
तू पण बघ.
मी काय नाही करत, काय करत नाही.
मला नाही घालतात तिथे. तुम्ही फक्त मला नीट करून द्या, उलट पुलट नीट.
हा उलट पुलट
हात घाल.
चड्डी पण दुसरी घाल. तोंडाचं पूस ना, तोंडाला जरा पाणी मारा त्याच्या,
जा, तोंड पुस जा.
तोंडाला पाणी मारा. बघितलं का किती कामसं आहेत बघितलं? पोऱ्याचं तोंड धुवायला पण नेत नाही. पेटला देखो पेटला.
जिसका है पेट वही है सेट.
शेटात पैसे द्या, शेटात पैसे द्या, द्या आम्हाला चिल्लर पण चालतं.
हॅलो.
बघू. वा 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 वा, 1 रुपया दिले
मला दे.
पप्पांनी मला एक रुपया.
मला.
तोंड धुतलं का पुसलंय का? वाट पाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मग. चला आरती विरती झालेली आहे आमची 12ची आणि आता व्लॉग हा मी इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.